दोन हजार चोवीसच्या भूकंपात महायुती वाहून जाणार अशी टीका ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. गिरीश महाजनांनी राज्यात पंधरा ते वीस दिवसात राजकीय भूकंप होईल असा दावा केलेला होता, असं भाकीत वर्तवलं होतं आणि त्याचाच राऊतांनी समाचार घेतलाय.
निवडणुकीच्या आधीच होईल, आपल्याला कळेल अजून काय काय होतंय, कुठल्या पक्षात काय काय घडतंय म्हणून. पण निश्चित मोठे मोठे भूकंप आता निवडणुकीच्या तोंडावर म्हणजे पंधरा दिवसामध्ये, वीस दिवसामध्ये आपल्याला झालेला बघायला मिळतील.
कुठल्या भागात कुठल्या भागात असतील कुठल्या भागात?
हा महाराष्ट्र, जपान नाही भूकंप होईल. आणि महाराष्ट्रात जेव्हा एक भूकंप होईल दोन हजार चोवीसला, तेव्हा तुम्ही कुठे वाहून जाणार आहात, कोसळणार आहात, त्याची तुम्ही मनाची तयारी सगळ्यांनी केली पाहिजे. ईडीच्या भीतीनं पक्ष फोडणं याला भूकंप म्हणत नाही. ईडीचा वापर करून विरोधकांवर धाडी घालणं आणि त्यांना तुरुंगात टाकणं याला भूकंप म्हणत नाही, त्याला डरपोकपणा म्हणतात. मर्दा असाल तरी सगळे E D, C B I, income tax, police हे बाजूला ठेवून मैदानात या. मग तुमच्या पिचक्या मांड्या कसा आम्ही फोडून काढतो त्या बघा.